दिवसापूर्वी हरियाणा राज्यातील जडीबुटी औषधी विक्रीचा व्यवसाय करून उदरनिर्वाह करणारे 6 ते 7 लोक मध्य प्रदेश राज्यामधील बऱ्हाणपूर या गावी आलेले आहेत. त्यातील दोन इसम हे रावेर तालुक्यामधील प्रत्येक गावामध्ये जाऊन तेथील पेशंट तपासत असतात आणि त्यांना त्यांच्याकडे असलेल्या जडीबुटी देऊन त्यांचे औषध, त्यांचे जे रोग आहेत ते बरे करण्याचा प्रयत्न करीत असतात. आजच्या तारखेला सकाळी 8 वाजता दोन इसम, त्यापैकी दोन इसम हे त्यांच्याकडे असलेल्या जडीबुटी घेऊन त्यांच्याकडे असलेल्या चारचाकी गाडीमधून रसलपूर या गावी आले होते. रसलपूर गावी त्यांनी एक पेशंट तपासला असता त्या पेशंटच्या सोबत त्यांचे वाद झाल्याने आता त्या गावातील लोक त्यांना मारहाण करतील या भीतीने ते लोक कुसुंबा, मुंजलवाडी, कुसुंबा आणि रावेरच्या दिशेने जोरामध्ये त्यांचे वाहन घेऊन जात होते. त्यावेळी काही लोक त्यांचा पाठलाग करत असताना लोहारा गावामधील एक इसम मोहम्मद इक्बाल तडवी या व्यक्तीला त्यांनी ठोस मारून जखमी केलेले आहे. तरी सुद्धा ते न थांबता लोहारा गावातील एका शेतामध्ये गेले.